राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व तालुकास्तरीय विभागांमध्ये एस आर ट्रस्ट व एल्मिको यांच्या सहयोगातून आज दिनांक एकोणीस मे दोन हजार पंचवीस ते तीन जून दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत दिव्यांगांसाठी मोफत कृत्रिम हात व पाय यांच्या शिबिरांचं आयोजन करण्यात आलं आहे. आजपासून चालू होणाऱ्या तालुकास्तरीय शिबिरांमध्ये दिव्यांगांसाठी मोफत कृत्रिम हात व पाय, स्लिप कॅलिपर्स मोजमाप व तात्काळ ऑन the spot बसवण्यात येणार आहेत. आज आजरा हायस्कूल आजरा इथं याची सुरुवात करण्यात आली आहे. या शिबिराची सुरुवात एकोणीस मे पासून सुरू होऊन तीन जून रोजी शिरोळमध्ये याची सांगता होणार आहे. दिव्यांगांसाठी मोफत शिबिराच्या तालुकास्तरीय कॅम्पचा तपशील पुढील प्रमाणे: तालुका आजरा एकोणीस पाच दोन हजार पंचवीस रोजी, भुदरगड वीस पाच दोन हजार पंचवीस, गडहिंग्लज एकवीस पाच दोन हजार पंचवीस, गगनबावडा बावीस पाच दोन हजार पंचवीस, हातकणंगले सव्वीस पाच दोन हजार पंचवीस, कागल सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस, करवीर अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस, पन्हाळा एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस, राधानगरी तीस पाच दोन हजार पंचवीस, शाहूवाडी दोन सहा दोन हजार पंचवीस तर शिरोळ तीन सहा दोन हजार पंचवीस. वरील प्रमाणे सर्व बारा तालुक्यांमध्ये दिव्यांगांसाठी हा शिबिर संपन्न होतोय. जास्तीत जास्त दिव्यांगांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन एस आर ट्रस्ट एल्मिको व जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय.